नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. 1 ऑगस्टपासून सर्वांना खुशखबर, बहिणींना 1500 रुपये वाटप सुरू. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 8वा वेतन आयोग जाहीर, अखेर तारीख ठरली. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, PM किसानचा हप्ता उद्या जमा होणार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTALMARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, ladki bahin योजनेसंदर्भात धक्कादायक माहिती आली समोर. लाडक्या बहिणींचे पैसे पुरुषांच्या खात्यावर गेलेच कसे, हे प्रश्न सुप्रिया सुळेंनी उपस्थित केले आहेत. तसंच त्या म्हणाल्या, ladki bahin योजनेचा फॉर्म भरताना आधार कार्ड, बँकेचे तपशील, इतर ओळखपत्र सगळं द्यावं लागतं. हे सगळं घेताना पुरुषांच्या खात्यावर पैसे कसे गेले? मग ladki bahin योजनेमध्ये पुरुषांनी भरलेले फॉर्म तसंच नियमात न बसणाऱ्या महिलांनी फॉर्म कसे भरले, असाही प्रश्न सुप्रिया सुळेंनी विचारला. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता अखेर वाटप होणार, तारीख ठरली. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वितरणाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. राज्यातील पात्र शेतकरी मागील 1.5 महिन्यापासून 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. परंतु विविध अडचणींमुळे शेतकऱ्यांचा हप्ता जमा करण्यास विलंब झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये PM किसानबद्दल संभ्रम निर्माण झाला होता. परंतु आता मात्र 2 ऑगस्ट रोजी PM किसानचा हप्ता वितरित करण्यात येईल अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता 2 ऑगस्टला पैसे खात्यात जमा होतील. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी, 8वा वेतन आयोग कधी लागू होणार? कोटकच्या अहवालानुसार 8वा वेतन आयोग 2026च्या अखेरीस किंवा 2027च्या सुरुवातीला लागू होऊ शकतो. सध्या केंद्र सरकार आयोगासाठी टर्म ऑफ रेफरन्स ठरवत आहे. आयोगाची औपचारिक स्थापना अजून बाकी आहे आणि अध्यक्ष कोण असणार याचीही घोषणा सरकारने केलेली नाही. मात्र लवकरच या बाबी स्पष्ट होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, ladki bahin योजनेचा जुलैचा हप्ता लवकरच.
ladki bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांबाबत बोलताना तटकरे म्हणाल्या की, ज्या महिलेचे अकाउंट नव्हते त्यावेळी त्यांनी पुरुषांचे अकाउंट दिले का, हा एक प्रश्न आहे. अर्जाच्या छाननीतून हेच समोर येईल. खरंच पुरुषांनी भरले आहेत का? बँकेत महिलेचे खाते नसेल त्यामुळे अर्ज भरलेला असू शकतो. मात्र तपासणी झाल्याशिवाय आम्ही काहीही सांगू शकत नाही. याआधी अपात्र महिलांनी अर्ज केले होते, मात्र त्यांच्यावर कार्यवाही करत त्यांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर जुलैचा हप्ता लवकरच वाटप होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी मोठी खुशखबर. महाराष्ट्र शिक्षण विभागाने मुंबई आणि कोकण विभागातील शाळांसाठी यंदाचा गणपती अधिक धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी 2 दिवसांची सुट्टी वाढवली आहे. एकंदरीत यंदाचा गणपतीची सुट्टी 7 दिवसांची असणार आहे. 27 ऑगस्ट या दिवशी गणरायाचे आगमन होणार आहे. या दिवसापासून 2 सप्टेंबरपर्यंत मुंबई तसेच कोकण विभागातील विद्यार्थ्यांना सुट्टीचा आनंद घेता येणार आहे.